कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात कराड तालुक्यातील अनेक दिग्गज व्यक्तींनी भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजपाचे सातारा जिल्हाध्यक्ष आमदार अतुलबाबा भोसले व कराड उत्तरचे कार्यसम्राट आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे माजी या प्रवेशामुळे माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या गटाला जोरदार धक्का बसला आहे. यावेळी गणेश उर्फ देवदत्त माने, लोकनियुक्त सरपंच चरेगाव, उमेश साळुंखे, काँग्रेस सेवादल सरचिटणीस महाराष्ट्र, कृष्ण बर्गे, माजी सरपंच शीतळवाडी, सतीश डुबाल, माजी उपसरपंच, जयवंत माने, माजी उपसरपंच, अभिजित माने, माजी उपसरपंच, प्रकाश माने सदस्य, विक्रम नाने, महेश माने, महेंद्र सूर्यवंशी, विश्वनाथ कदम, दत्ताजीराव खिलारे, महेश लोहार, संजय कुंभार, हनुमंत माने, विवेक साळुंखे, सुरेश साळुंखे, संभाजी साळुंखे, जयसिंग घाडगे, दादासाऊ माने, सूर्यकांत माने, शरद माने, संदीप माने, प्रमोद माने, सुरेश माने, निलेश इनामदार, सुभाष इनामदार, स्वप्नील माने, आदित्य बागल, मोहम्मद दांगे, संभाजी माने, महेश माने, हेमंत माने, राजेंद्र माने, आबा माने यांनी आज प्रवेश केला.
आज ग्रामपंचायत सुद्धा आपल्याकडे आली. त्यामुळे आज पाल जिल्हा परिषद गट असेल, आमचा सैदापूर जिल्हा परिषद गट हा या येणाऱ्या इलेक्शनमध्ये वन साइड चांगल्या मोठ्या मार्जिननं या ठिकाणी या प्रवेशामुळं एक मार्गे आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या सीट्स त्या निवडून आणण्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने यश येणार आहे. आणि